फ्लाईंग ऑफिसरचे स्वप्न पूर्ण करून ओजल जितेंद्र जावळे हिने घातली आकाशाला गवसणी. वार्ताहर, नाशिक. UPSCच्या AFCAT परीक्षेमध्ये पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होऊन 26 वर्षीय ओजल जावळेने फ्लाईंग ऑफिसरचे पाहिलेले स्वप्न पूर्ण केले. बॉईज टाऊन येथे शालेय शिक्षण तर RYK college, Nashik येथे 11वी 12वी सायन्स व त्यानंतर BTech Cummins College of Engineering, Pune असे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून ओजल जावळे हिने UPSCची पहिली FCAT परीक्षा, दुसरी SSB परीक्षा, तिसरी मेडिकल परीक्षा उत्तीर्ण होऊन फ्लाईंग ऑफिसरचे पाहिलेले स्वप्न पूर्ण केले. आई गृहिणी, वडील खाजगी नोकरीत व घरची परिस्थिती सामान्य असतानाही लहान बहिणी इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे. ओजल हिने खाजगी नोकरी करून तिचे स्वप्न पूर्ण केले. त्यामुळे कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू अनावर झाले. सामान्य ज्ञान मिळवण्याच्या आवडीतून ओजल जावळेने पाहिलेले स्वप्न पूर्ण करून आजच्या युवतींना एक प्रेरणा दिली आहे आणि अशा महिलांचा सत्कार होणे एक अभिमानास्पद, कौतुकास्पद गोष्ट आहे. ओजल जावळेच्या लक्ष्मीनगर कामटवाडे येथे परिसरातील रहिवाशांच्या आणि कुटुंबियांच्या खास महिला दिनानिमित्त आणि तिने बघितलेले स्वप्न पूर्ण करून आज युवतींना एक प्रेरणा दिली, अशा कर्तृत्ववान युवतीचा सत्कार होणे एक अभिमानास्पद आणि गौरवास्पद म्हणून कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. तिच्या या यशाबद्दल कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू अनावर झाले आणि सर्वांनी ओजल जावळे हिला तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी फ्लाईंग ऑफिसर ओजल जावळे. मी एअरफोर्समध्ये टेक्निकल ऑफिसर म्हणून कालच रुजू झाली. काल 7th of March 2025ला माझं पासिंग आउट परेड होतं. मी एअरफोर्समध्ये ॲज गॅझेटेड ऑफिसर रुजू झाली आहे. पहिले मी FCAT exam clear केली, मग SSBमध्ये मी रेकमेंड झाली, मग मेडिकली फिट होऊन मग मी मेरिट इन होऊन मी हैदराबाद AFA air force अकॅडमीमध्ये जॉईन झाली होती 6 महिन्यांसाठी स्टेज 1मध्ये. मग स्टेज 2 आणि स्टेज 3 माझे 9 महिन्यांचं AFTCमध्ये होते, जे काल संपन्न झालं पासिंग आउट परेडसोबत. धन्यवाद.
मी जितेंद्र जावळे, फ्लाईंग ऑफिसर ओजल जावळे हिचे पप्पा. आज मला सांगायला अभिमान वाटतो की माझी मुलगी आज फ्लाईंग ऑफिसर आहे. ती त्या पोझिशनला कशी पोचली हे फक्त आणि फक्त तीच सांगू शकते. बाकी तिचे अनुभव आपण कोणालाही म्हणजे काहीच समजू शकणार नाही, ती त्या पोझिशनला कशी पोचली. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. मी ओजलची मम्मी बोलते आहे. आम्ही गेले 2 वर्ष झाले खूपच म्हणजे डोक्यावर खूप मोठं टेन्शन घेऊन जगतो आहे, कारण ती काय आतमध्ये करत होती या सगळ्या गोष्टीची आयडिया मला होती. पण मला सगळ्या रिलेटिव्ज आणि नातेवाईक आणि आजूबाजूचा परिसर या सर्व लोकांनी मला खूप सांभाळून घेतलं आणि विशेष म्हणजे माझ्या दुर्वाने सुद्धा मला खूप म्हणजे सांभाळून घेतलं, कारण मी अजिबात घरात राहू शकत नव्हती. मला खूप ओजलची आठवण यायची आणि खूप खूप मला त्रास व्हायचा या गोष्टीचा. पण मला ओजल एक दुर्वा मला एकदाच सांगायची की मम्मी, मम्मीचं आणि मुलीचं अटॅचमेंट इतकं असतं, तू जर सॅड राहिलीस तर आपल्या ओजल दिदीला तिकडे पण खूप त्रास होईल, त्याच्यामुळे तू कायम हॅप्पी राहा, तू हॅप्पी राहिलीस तर ओजल दिदी आपलं सर्व काही पार पडू शकेल. म्हणून मी सगळं सहन करून राहत होते.
नमस्कार, मी फ्लाईंग ऑफिसर ओजल जावळेची आत्या. मला इथे उभं राहून फ्लाईंग ऑफिसर ओजल जावळेविषयी बोलताना अतिशय गर्व वाटतो आहे. खरं तर ओजल जावळे खूप लहान असतानापासून मी तिच्यासोबत होते. लहानपणापासून तिला अवांतर वाचनाची आवड, नेहमी अभ्यास भला की मी भला अशी अशी ओजल होती आधीपासनं. प्रत्येकासोबत आदराने वागणारी, जणू लहानपणापासूनच ती फ्लाईंग ऑफिसरचे सगळे गुण घेऊन आलेली होती सोबत असं वाटतं. मला अतिशय आज इथे उभं राहून गर्व वाटतोय की मी ओजल जावळेची आत्या आहे. I am proud of you बेटा, we are proud of you dear, I love you.
Still Google search करून टेलिग्रामवर वेगवेगळे ग्रुप्स जॉईन केले, कोणत्या एक्झाम्स असतात, कधी असतात, त्याच्यासाठी कसं प्रिपेअर करायचं. लॉकडाऊनमध्ये तिने फर्स्ट AFCAT exam दिली. तेव्हासुद्धा शुअर नव्हतो की एक्झाम देता येईल की नाही. मला आठवतं, आमचे इंजिनिअरिंग कॉलेजचे फायनल सेमिस्टरचे पेपर आणि एक्झाम दोघं सोबत आलेले, बट स्टील तिने मॅनेज केलं. तिने ती एक्झाम दिली आणि फक्त दिली नाही, तिने खूप छान परफॉर्म केलं त्याच्यात. तिचा खूप हाय स्कोअर आलेला त्यात. त्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे SSBची एक्झाम. त्या एक्झामसाठी अपियर होणं हे सुद्धा लोकांचं स्वप्न असतं. हे मला नव्हतं माहीत, बट जेव्हा मी माझ्या फ्रेंड्सला सांगायची की माझी फ्रेंड आहे, तिची SSBची एक्झाम आहे किंवा तिने SSBची एक्झाम क्लिअर केली, आता शी is giving medicals, तेव्हा ते म्हणायचे, बापरे, SSB दिलं आणि क्लिअर केलं. सगळ्यांना फार आश्चर्य वाटायचं. SSBमध्ये तुमची फिजिकल टेस्ट होती, तुम्ही मेंटली किती हाताने मदत केली. So I am very proud की माझी फ्रेंड एवढी हेल्पफुल आहे. तिथे ते तिचे कॉम्पिटिटर्स होते, तरी सुद्धा तिने स्वतःचा विचार न करता प्रत्येकाला ती हेल्प करायला गेली. त्यानंतर तिचा इंटरव्ह्यू झाले. त्या इंटरव्ह्यूमध्ये खूप जास्त क्रिटिकल असे क्वेश्चन्स विचारतात, खूप इंटलेक्च्युअल क्वेश्चन्स विचारतात. प्रत्येकाचा आन्सर नाही सांगू शकत, पण जेव्हा मी तिचा एक्सपिरियन्स ऐकला, it was a goosebump situation for me. आणि मला नेहमी नेहमी वाटायचं की मी किती, मला नेहमी प्राऊड फील व्हायचं, किती ब्लेस्ड आहे मी की to have a friend like Ojal.
सो त्यानंतर मेडिकल लाईक आपण करत नाही. स्टील ओजल जेव्हा ट्रेनिंगमध्ये गेली हैदराबादला, it was completely new for her, hectic, not mentally but physically a lot. Still तिकडे गेल्यावर ती सगळं शिकली, तिनं ते आत्मसात केलं आणि she completed it. I still remember, तिथे फोन वगैरे काहीच अलाउड नव्हतं. ओजल मला लेटर लिहायची, मी ओजलला लेटर लिहायची आणि त्या लेटर
फ्लाईंग ऑफिसर ओजल जितेंद्र जावळे यांची छोटी बहीण दुर्वा जावळे. मला खूप अभिमान वाटतो की मी तिची लहान बहीण आहे आणि म्हणजे दिदीने जे केलं आहे ते एकदम असं इन्स्पिरेशनल आहे, आउट ऑफ the box आहे. कोणी तिकडे जात नाही. सक्सेस रेशो 0.1% आहे. 5-6 लॅक्स कॅन्डिडेट्स अपियर करतात त्या एक्झामसाठी, पण फक्त त्याच्यातल्या 35 कॅन्डिडेट्सच पुढे होतात आणि त्यातली एक माझी दिदी. Thank you so much.
नमस्कार. फ्लाईंग ऑफिसर ओजल जावळे म्हणजे माझी बहीण. आज तिने एक खूप मोठे यश मिळवलेले आहे. आज तिने खूप मोठे एक यश मिळवलेले आहे. हे यश आपण म्हणतो ना, यश मिळवण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागलेली आहे. तर हीच मेहनत माझ्या दिदीने घेतलेली आहे व तिने हे साध्य करून दाखवले व याचा अभ्यास करताना, एअरफोर्सची एक एक्झाम देताना हिने कोणत्याही प्रकारचे क्लास न लावता ही एक्झाम पास झालेली आहे. त्यामुळे मी माझ्या दिदीवर खूप प्राऊड फील करतो व दिदीला कॉंग्रॅच्युलेशन्स पण करतो. ऑल the best पुढच्या तिच्या यशस्वी जीवनासाठी. धन्यवाद.